ते ह्या वर्षी मी म्हणजे पूर्ण बाग अ, मी तीन ऑगस्टला छाटल्यानंतर पूर्ण पावसात होती. आम्हाला वाटत नव्हतं की बा यावर्षी माल राहील असं. अ, आता त्यांनी नवीन एक फ्लोराफास म्हणून एक प्रोडक्ट आणलेले, त्याची साईज, कलर आणि एकदम म्हणजे असं एकदम व्यवस्थित मला रिझल्ट, मी त्याचे जवळजवळ तीन हात घेतलेले आहेत आता. नाही तर कुणी पण येतं, हे वापरा, ते वापरा, ते वापरण्यामध्ये शेतकरी कन्फ्यूज होऊन जातात आणि खर्च आतोनात होतो. ते हे मी ॲग्रिसर्चच्या याच्यात जर मी सामील झालेले त्या दिवसापासून माझा खर्च पण कमी झालेला आहे. चरणदास विकास शेवाळे आहे, राहणार चौगाव, ता तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. मी जवळजवळ दोन हजार अठरामध्ये मी ही क्रिम्सनची लागवड केली. ते जवळजवळ मला दोन हजार एकवीसपर्यंत मला थोडंसं उन्नीस बीस माल माल वाटत होता. मी जेव्हा मी मी ॲग्रिसर्चच्या संपर्कात गेलो, ॲग्रिसर्चची पूर्ण कंपनीची टीम, पूर्ण टोटल जेवढे आपला ओम प्रकाश सर, दीपक आमरे सर, नामदेव भाऊ आणि आपलं रोहित यांच्या मार्गदर्शनाने मला जवळजवळ दोन हजार एकवीसपासनं क्रिम्सनमध्ये त्यांनी जे मला हे केलं, म्हणजे वेळोवेळी इथं बागेत येऊन त्यांनी मार्गदर्शन केलेले. आणि नामदेव भाऊ मला केव्हा पण फोन करून सकाळ संध्याकाळ म्हणजे जसं राहिलं त्यांना वेळ मिळाला तसं ते मला मार्गदर्शन करत राहिले. ते ह्या वर्षी मी म्हणजे पूर्ण बाग मी तीन ऑगस्टला छाटल्यानंतर पूर्ण पावसात होती. आम्हाला वाटत नव्हतं की बा यावर्षी माल राहील असं, पण त्यांच्या मार्गदर्शनाने त्यांचे जे आपला पहिली सुरुवातीला स्प्राऊट, परत कॅल्मिनो, झिंकाबोर, त्यांचे जेवढे प्रोडक्ट आहेत, परत प्रोबियॉन, त्यांनी जे जे मला सांगितलं मी त्या पद्धतीने वापरले ना आज ही स्टेजला मला हा माल असा बघायला मिळाला. परत खालूनसुद्धा त्यांनी Koncert Probion चे मला जवळजवळ दोन मी इरिगेशन केलेली आहेत. एक सुरू आली त्याला छाटणी झाल्यानंतर पाच सहा दिवसांनी, नंतर आता म्हणजे हा पाऊस उघडला ऑगस्टमध्ये, तेव्हा मी पाऊस उघडल्या उघडल्या ते दिलेले आहेत. ते त्याच्यामुळे मुळी डेव्हलप झालेली आहे आणि एकदम सुंदर असा रिझल्ट मला मिळालेला आहे. आता त्यांनी नवीन एक फ्लोराफास म्हणून एक प्रोडक्ट आणलेले, त्याची साईज, कलर आणि एकदम म्हणजे असं एकदम व्यवस्थित मला रिझल्ट, मी त्याचे जवळजवळ तीन हात घेतलेले आहेत आता.
पहिला स्प्रे त्यांनी स्प्राऊटचा सांगितला, तो मी वापरला. नंतर त्यांनी जसजसे त्यांचे कंपनीचे जेवढे हे आहेत ना, तेवढे मी वापरून कॅल्मिनो, झिंकाबोर, परत परत करपा युनी तेवढ्यासाठी संचार चाळीस, जेवढे जेवढे प्रोडक्ट आहे तेवढे मी आप- वापरतो आहे. मला अतिशय सुंदर असा रिझल्ट म्हणजे मिळालेला आहे. नाही तर कुणी पण येतं, हे वापरा, ते वापरा, ते वापरण्यामध्ये शेतकरी कन्फ्यूज होऊन जातात आणि खर्च आतोनात होतो. ते हे मी ॲग्रिसर्चच्या याच्यात जर मी सामील झालेलो आहे, त्या दिवसापासून माझा खर्च पण कमी झालेला आहे. आणि नंतर साईजसाठी मला पुढं सत्तर ते ऐंशी दिवसानंतर त्यांनी एक फ्लोरा फॉस म्हणून एक प्रोडक्ट आणलेले आहे. त्याचेसुद्धा माझे तीन हात झालेले आहेत. एकदम सुंदर, कमीत कमी अठरापासनं पुढं मला साईज मिळालेली आहे.
मिळाली.